बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी नरहरी झिरवाळ यांच्या संदर्भात. मी गरीब असल्यामुळे गरीब जिल्ह्याचं पालकत्व दिलं, हिंगोलीचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी खंत व्यक्त केली आहे. अजित पवारांनी या वक्तव्याची दखल घेतली आहे. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर नेत्यांमधील नाराजीचं सत्र पालकमंत्री पदावरून कायम आहे. आधी रायगड आणि नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आला. दोन्ही जिल्ह्यातील नियुक्तीला स्थगिती द्यावी लागली. आता हिंगोलीचे पालकमंत्री झिरवळ यांनी केलेल्या विधानामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय.
हा अल्प किंवा जिथं MIDCच नाही असा राज्यातला एखादा जिल्हा सांगा तर त्याचं नाव होतं हिंगोली. आता थोड्याफार प्रमाणात MIDC यायला लागल्यात आणि एवढं ऐकल्यानंतर मी सांगितलं की बाबा हे अल्प आहे, गरीब आहे, पाण्यापासनं वंचित आहेत, MIDC पासनं वंचित आहेत, अशा ठिकाणी माझ्यासारख्या गरिबाची नियुक्ती केली म्हणजे नेमकं काय ते मी शासनाला विचारणार अशा पद्धतीने मी सांगितलं.
झिरवळ यांच्या या वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचावल्यात. त्यांच्या या वक्तव्यामुळे त्यांना ज्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली आहे त्यावर झिरवळ समाधानी नसल्याचं चित्र स्पष्ट झालंय. त्यावर पक्षाचे नेते Ajit Pawar यांनी त्यांच्याशी चर्चा करणार असल्याचं सांगितलंय.
मी त्यांना विचारीन, दर मंगळवारी आमची मीटिंग असते, अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं असेल तर ते योग्य नाही. मी त्यांच्याशी चर्चा करून काय समज गैरसमज झालेला असेल तर तो दूर करेन.
झिरवळ यांनी केलेल्या वक्तव्यावरून विरोधकांनी सरकारवर उपरोधिक टीका केली आहे.
नरहर झिरवळ यांना गरीब म्हणणं म्हणजे हा गौतम अदानीचा अपमान ठरेल, बरं का. ते गरीब वगैरे काही नाही. गेल्या काही दिवसातलं विशेषतः <laughs> हे तुमच्याच भागातले आहे, समोर कुठेतरी मोलमजुरी करत होते असं त्यांनी एक भाषण त्यांचं मी ऐकलेलं आहे विधिमंडळात. हा, समोरच्या कुठल्या तरी एका इमारतीत ते मोलमजुरी करत होते. त्यांना Sharad Pawar साहेबांनी असं इतक्या शिखरावर नेलं आणि त्यांनी Sharad Pawar साहेबांच्या पाठीतच खंजीर खुपसलं. हे गरिबाचं लक्षण नाही.
पालकमंत्री पदावरून गिरीश महाजन यांनी आता सावध पवित्रा घेत मुख्यमंत्री फडणवीस याबाबतचा योग्य निर्णय घेतील असं सांगत कोणाची वर्णी कुठे लागेल हे देवालाच माहीत अशी टिप्पणी केली आहे.
बाकी ठिकाणी सर्व व्यवस्थित झालेलं आहे. सर्व पालकमंत्र्यांनी झेंडावंदन त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन ठिकाणी आग्रह आहे आणि साहजिक आहे, तीन एवढे मोठे पक्ष असताना मागणी असणं काही चुकीचं नाही मला असं वाटतं. पण या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आता या ठिकाणी आलेले आहेत, दावोसहून त्या ठिकाणी आले प्रदेश दौऱ्यावरून. ते माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा हे बसून त्या बाबतीमध्ये निर्णय करतील.
रायगड पालकमंत्री पदाचा निर्णय मुख्यमंत्री घेतील असा पवित्रा राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनीही घेतलाय.
आजचा प्रजासत्ताक दिन आपण अधिक उत्साहाने अभिमानपूर्वक वातावरणामध्ये पार पाडूया. हा गोष्ट आजची ही बाब आपण जी सांगताय ती या क्षणाला आजच्या दिवसाच्या दृष्टिकोनातून मला काय फारशी महत्त्वाची वाटत नाही. राज्याचे मुख्यमंत्री यशस्वीपणाने डावोसचा दौरा करून आलेले आहेत. या संदर्भातला योग्य ते निर्णय तेच त्यांच्या स्तरावरती घेतील.
महायुती सरकार स्थापन झाल्यापासून तीन पक्षात वर्चस्वाची लढाई सुरू आहे. आधी मंत्रिमंडळात किती जणांचा समावेश यावरून, नंतर कोणतं खातं मिळणार यावरून आणि आता पालकमंत्री पदावरून वाद सुरूच आहे. Bureau report, Jai Maharashtra.